घानवडमधील शिवसैनिकांचा माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवला गेला आहे. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जे उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत नागेवाडी जिल्हा परिषद गटामध्ये निवडणूक लढवित आहेत, त्यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी आम्ही व आमच्या समाजाच्या वतीने प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिलीप होलार, कुंडलिक होलार, परशुराम होलार, अश्विन होनवार यांनी घानवड गावातील पूर्ण समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला. यावेळी सदाशिवराव पाटील म्हणाले की, सर्वसामान्य कार्यकर्ता हीच माझी ताकद आहे. कोणत्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही. सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल. सर्वांनी एक दिलाने काम करून पंचायत समितीवर एक हाती सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करूया. जिल्हा परिषद गटातील उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. यावेळी नागेवाडीचे माजी सरपंच बापूराव निकम, नारायण सावंत, संग्राम माने, अशोक महापुरे, संपत जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi.